तारुण्य हे वाया घालवण्यासाठी नव्हे तर विकासावर विजय मिळवण्यासाठी मिळालेले आहे. असे जगा जसे तुमचा उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि असे शिका जसे तुम्हाला कायम जीवित राहायचे आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पूर्वी लांबट, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडत आहे तंत्रज्ञानाच्या युगातील मी पुस्तक बोलते. मित्रांनो, मी एक पुस्तक बोलत आहे. माझ्यात जेवढे ज्ञान आहे तेवढे मी तुम्हा सर्वांना देते आणि तुम्हालाही असे सांगते की तुमच्यात जेवढे ज्ञान आहे तेवढे तुम्ही दुसऱ्यांना द्या, कारण ज्ञान वाटल्याने ते कधीच कमी होत नाही, उलट ते वाढतं. मित्रांनो, माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून गेले, वाचाल तर वाचाल, जर तुम्ही पुस्तक वाचाल तरच तुमचं आयुष्य वाचेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शाळेच्या बाहेर बसून शिक्षण घेऊन एक पुस्तक लिहून गेले, ज्या पुस्तकावर आज संपूर्ण भारत देश चालत आहे. मित्रांनो, महात्मा गांधींसारख्या थोर पुरुषांनी आज एका इतिहासाच्या पुस्तकावर आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. मित्रांनो, ज्या ज्या व्यक्तींच्या हातात आधी पुस्तक असायचं त्या प्रत्येक व्यक्तींच्या हातात मोबाईल, कम्प्युटर, लॅपटॉप यासारख्या वस्तू आल्या आहेत. मित्रांनो, आज पुस्तकाचं महत्त्व खूपच कमी झालं आहे, कारण आजच्या या पिढीमध्ये तंत्रज्ञान आलं आहे. या तंत्रज्ञानामुळे भारताने जेवढीच प्रगती केली आहे तेवढंच आपल्या भारताच्या भारत देशातल्या मुलांवर आज त्याचा परिणाम होत आहे. मित्रांनो, जेवढे आपण पुस्तक वाचत होते तेवढेच आज आपण मोबाईल यासारख्या वस्तूंमध्ये व्यस्त झालो आहोत. मित्रांनो, जाता जाता एकच गोष्ट सांगून जाते, उलझी पड़ी है पूरी दुनिया मोबाईल में, अरे उलझी पड़ी है पूरी दुनिया मोबाईल में, जबकि पूरी जिंदगी लिखी है किताबों में, जबकि पूरी जिंदगी लिखी है किताबों में. धन्यवाद.